बीड नव्हे तर राज्यातील कष्टकरी छोटे मोठे व्यावसायिक या लोकांनी कष्ट करून कमावलेला पैसा मोठ्या विश्वासाने ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीत ठेवला. परंतु सुरेश कुटे यांनी या पैशातून कुटे ग्रुप उभा करून ठेवीदारांना कंगाल करून टाकलं. आज सुरेश कुटे पोलीस कोठडीत आहेत, मात्र ठेवीदार यांच्या पैशांचे काय, मिळणार आहेत की नाही असे अनेक प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. सुरेश कुटे यांच्याकडून ठेवी मिळाव्यात यासाठी स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांनी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमरण उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणाला पाठिंबा म्हणून शिरूर तालुका येथे ठेवीदारांनी रास्ता रोको करून आंदोलन केलं. सुरेश कुटे यांच्या विरोधात आता ठेवीदार एकजूट होत असून मोर्चे आंदोलने करू लागले आहेत. त्यामुळे शासन आणि प्रशासन यांना आता ठेवीदारांची दखल घेणे भाग पडणार आहे. कोर्ट, पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी हे चालतच राहील, एवढ्या लवकर संपणार नाही. मात्र हातावर पोट असलेल्या माणसांच्या हजारो कोटींच्या ठेवी मल्टीस्टेटमध्ये अडकून पडल्या आहेत. कधी मिळतील का मिळणार नाहीत? ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे यांनी अजून काय काय कुटाणे करून ठेवले आहेत याचा अजूनही पोलिसांना थांग पत्ता लागलेला नाही. मात्र आता ठेवीदार रस्त्यावर उतरू लागले आहेत. त्यामुळे सुरेश कुटे यांची आता अजून कोंडी होणार आहे.